हाय, या नवीन मराठी वर्षामध्ये तुम्हाला तुमच्या घराचं स्वप्न पूर्ण करायचं आहे. तुम्हालाही वाटत असेल ना की आपलं पण एक छानसं 2 BHK किंवा 3 BHK घर असावं? मग तुमची स्वप्नपूर्ती लवकरच होऊ शकते श्रीजी ग्रुपच्या एलिव्हेट सोबत. कशी काय? कारण की त्यांच्याकडे खूप कमाल अशी घरं आहेत. चला मग तुम्हाला शेअर करवते. सो श्रीजी ग्रुपच्या श्रीजी एलिव्हेटमध्ये आता आपण आहोत आणि चला हा 3 BHKचा फ्लॅट आपण जरा एक्सप्लोअर करूयात. 1400 स्क्वेअर फीटचा हा फ्लॅट आहे. तुम्हाला जर का तुमचं लाईफ एलिव्हेट करायचं असेल तर Shreeji Elevate is the perfect option. सगळं कन्स्ट्रक्शन मटेरियल एकदम उत्कृष्ट दर्जाचं आहे, कुठेच कॉम्प्रोमाइज नाही हा. ड्राय बाल्कनी, मार्बल्स, क्लास. ही आहे गेस्ट बेडरूम आणि इथे फुल साईज विंडो तुम्हाला मिळते आणि ती पण साऊंड प्रूफ बरं का. म्हणजे तुम्हाला जर का रील्स बिल्स ऑडिओ व्हिडिओ बनवायचे असतील तर ही रूम तुमच्यासाठी परफेक्ट आहे. ही आहे master bedroom with attach balcony and toilets. Sanitary fitting सुद्धा एकदम प्रीमियम क्वालिटीचे आहे, like Toto, Jaquar. Guest bedroom आणि मास्टर बेडरूम नंतर आता बघूयात किड्स बेडरूम. वाव, हे किड्स बेडरूम आहे पण केवढी मोठी आणि स्पेशियस आहे नाही का? आणि किड्सवरनं आठवलं, इथे सिक्युरिटीच्या दृष्टीने सुद्धा खूप चांगली काळजी घेतली गेली आहे. हा 24/7 इथे CCTV cameras आहेत, बॅटरी बॅकअपवाली लिफ्ट आहे आणि सगळं कन्स्ट्रक्शन मटेरियल एकदम A1 क्वालिटीचं, सुपेरियर. काय मग सॅम्पल फ्लॅट आवडलाय ना? आणि त्याचीच इन्फॉर्मेशन देण्यासाठी आत्ता आपल्याबरोबर आहे श्रीजी एलिव्हेटचे एक्झिक्युटिव्ह सौरभ कारे. हॅलो.
हाय.
सो मला एक सांगा की सॅम्पल फ्लॅट तर सगळ्यांना खूप आवडला असणार आहे, सो काय ऑफर सध्या तुमच्याकडे आहेत?
आता करंटली आम्ही श्रीजी एलिव्हेटसाठी 3999चा ऑफर रेट काढलेला आहे, जो की पोस्ट लॉन्चिंग 4499ने असणार आहे. म्हणजे ऑलमोस्ट 500 रुपीजचा तुम्हाला बेनिफिट होणार आहे पर स्क्वेअर फीट रेटमध्ये, जो की एक ह्यूज डिफरन्स तुम्हाला ऑफर करतो.
ॲक्च्युली आणि मला एक सांगा की फ्लॅट तर आम्ही बघितलात, पण त्याच्याशिवाय अजून काय काय अम्युनिटीज आहेत?
इथे आम्ही एक dedicated open to sky club house देतो आहोत, ज्यामध्ये बँक्वेट हॉल आहे फंक्शनसाठी, जिम असणार आहे, किड्स प्ले एरिया आहेत, इंडोर आउटडोर दोन्ही आणि रूफटॉप ॲम्युनिटीसुद्धा आम्ही इथे ऑफर करतो आहे.
क्या बात आहे, क्या बात आहे. सो एलिव्हेट व्हायचं असेल तर तुम्ही नक्कीच श्रीजी एलिव्हेटशी संपर्क साधू शकतात, साईट व्हिजिट करू शकता, नाहीतर मग कुठे कॉन्टॅक्ट करणार?
अधिक माहितीसाठी तुम्ही संपर्क करू शकता 7788838383, ज्याला संपर्क केल्यानंतर तुम्हाला लोकेशन, ब्रोशर, व्हिडिओज वगैरे हे सगळे डिटेल्स आमच्याकडनं व्हॉट्सॲपवरती मिळून जातील.
क्या बात आहे. सो तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा, कारण की मला माहिती आहे तुम्ही एवढं छान घर बघितल्यानंतर इथे घर तर नक्कीच घेणार. All the best. Thank you sir.
Thank you, thank you.